क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील राजेगाव नगरीत अनावरण सोहळा मोठ्या थाटात पार पडलाय. यावेळी ज्येष्ठ नेते वसंत मगर, जालन्याचे प्रसिद्ध वकील अशोक भाऊ खरात, शिवसेना शिंदे गटाचे नेते बाबुराव मोरे, शंकर उगलमुगले, छत्रपती संभाजीनगर बाल विकास जनकल्याण व सांस्कृतिक सेवाभावी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रमेश अवचार, प्राध्यापक संतोष वीरकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन गैबीनाथ वाया यांनी केले, तर आभार प्रताप अवचार यांनी मानले. अनावरण सोहळ्याच्या यशस्वी करण्यासाठी महात्मा फुले मित्रमंडळाचे पदाधिकारी व पुतळा समितीचे पदाधिकारी देविदास राऊत, भास्कर जगताप, विजय अवचार, विकास अवचार, भानुदास जगताप, भागवत पंढरी अवचार, दत्ता अवचार, प्रवीण अवचार, लक्ष्मण अवचार यांच्यासह सावतामाळी मित्र सावित्रीबाई फुले महिला मंडळ यांनी अतोनात परिश्रम घेतले. आयोजन समितीच्या वतीने ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांच्यासह मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. पुतळा अनावरण सोहळ्यात ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी बोलताना म्हटलंय, महात्मा फुले यांची त्या काळात टाटा बिर्ला यांच्यापेक्षाही मोठी आर्थिक उलाढाल होती, परंतु त्यांनी संपूर्ण पैसा हा समाजाच्या कामासाठी खर्च केला. बहुजन दलितांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी अतोनात परिश्रम घेतले. सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन पहिल्या महिला शिक्षिका त्यांना बनवले. या दाम्पत्याने पहिली मुलींची शाळा भिडेवाड्यात सुरू केली. महिलांना शिक्षणाचे दार उघडले. सत्यशोधक चळवळ सुरू केली. जातीपातीच्या सर्व भिंती तोडून त्यांनी समाजाच्या उन्नतीसाठी काम केले. त्यांचे योगदान विसरून चालणार नाही. महात्मा फुले यांची बॅलन्स शीट त्या काळात टाटा बिर्लापेक्षाही मोठी होती, परंतु त्यांनी उद्योग वाढविण्यापेक्षा वर्षानुवर्ष पिचलेल्या समाजाला बाहेर काढण्याचं काम केले. शिक्षक दिन म्हणून महात्मा फुले यांच्या नावाने साजरा व्हायला पाहिजे. विद्येची देवी म्हणून सावित्रीबाई फुले यांचं पूजन शाळा महाविद्यालयामध्ये झालं पाहिजे, कारण फुले दाम्पत्याचं योगदान हे निरंतर समाजाला प्रेरणा देणारं आहे, असं प्रतिपादन ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी केले. पुढे बोलताना वाघमारे यांनी त्यांनी रूढी परंपरा व अंधश्रद्धेवरही नजर टाकली, तर फुले दाम्पत्याचे विचार आपण प्रत्येकाने आत्मसात करावं असं आवाहन देखील ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी राजेगाव नगरीत केले. यावेळी ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
जिजाऊ आणि आज या राजेगाव नगरीमध्ये सुवर्ण अक्षराने आजचा क्षण लिहिला जाईल.
राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आज या नगरीमध्ये फुले दाम्पत्यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण पार पडलेलं आहे. असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीमाई फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता फातेमा, लहुजी वस्ताद साळवे, बिरसा मुंडा, महात्मा बसवेश्वर आणि ज्या ज्या महापुरुषांनी आपलं पूर्ण आयुष्य स्वतःच्या संसाराची, कुटुंबाची पर्वा न करता समाजासाठी झिजवलं, अशा सर्वच महापुरुषांना आणि महामानवांना माझं त्रिवार अभिवादन. खरं तर आज या राजेगावकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि विद्येची देवी माता सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती पुतळे या गावामध्ये बसवण्याचा कार्यक्रम आज आपली इथं पार पडलाय पडत आहे. या कार्यक्रमाला, अनावरण कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या भागाचे नेते आमचे मित्र वसंतरावजी मगर साहेब असतील, आमचे दुसरे मित्र खरं तर ते सुद्धा याच भागातले आहेत, पण आता जालन्याला स्थायिक आहेत असे ज्येष्ठ विधी तज्ञ ॲडव्होकेट अशोकरावजी खरात असतील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबुरावजी मोरे साहेब असतील, आमचे मित्र उगल मुगले सर आहेत, विजयराव भराड असतील, आमचे वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी आणि आमचे मित्र गणेशरावजी जाधव असतील, सुनीलजी गोरे असतील, या गावचे सरपंच शिलवंत साहेब असतील, उमाकांतजी गवळी असतील, ग्रामपंचायत सदस्य नंदुभाऊ पवार, संदीपजी गाबणे, सूर्यकांत पवार उपसरपंच, प्रदीपजी भालेराव, धनंजय जगताप, विजयजी भालेराव, दीपालीताई देशमुख माजी सरपंच, ज्योतिताई राऊत, दामोदररावजी भालेराव. आणि खरं तर हे पुतळे बसवणं इतका सोपा विषय नसतो.
मोरे साहेबांनी सांगितलंय की गावातल्या एखाद्याही व्यक्तीने जाऊन पुतळा बसवायच्या अगोदर ठरवलं की तुम्हाला अडचणी निर्माण होतात. कायदा मध्ये या पुतळे बसवण्यासाठी आता कुठंतरी वेगळा कायदा करण्याची वेळ आलेली आहे. ज्या महापुरुषांनी आपलं पूर्ण आयुष्य समाजासाठी झिजवलंय, तुम्हाला आम्हाला घडवण्यासाठी त्यांचे विचार आपल्या कामी येतात, अशा महापुरुषांचे पुतळे बसवण्यासाठी जर कोणी आडवं येत असेल, अशा महापुरुषांचे पुतळे बसवताना जर पोलीस प्रशासन आडवं येत असेल तर नक्कीच या राज्यकर्त्यांनी याचा विचार केला पाहिजे आणि कायदा बदल करणं गरजेचं आहे. ज्यामध्ये ग्रामपंचायतचा एकदा ठराव मिळाला तर याला कुठलाही विरोध झाला नाही पाहिजे. अशा प्रकारे ही समिती आहे, ज्या समितीनं गेल्या अनेक दिवसापासून आता त्यांना ही जागा बघणं आहे, पुतळे कुठून अवेलेबल करायचे, आर्थिक नियोजन आहे. कसं असतं, एक काम स्वतःच्या घरात करणं सोपं असतं, परंतु सार्वजनिक काम करताना खूप अडचणी येत असतात. ही असे समितीचे स्मारक समितीचे सदस्य देवीदासजी किसनराव राऊत, प्रवीणजी अवचार असतील, दत्तात्रय अवचार, लक्ष्मणजी पुंडलिक राव अवचार, भास्करजी जगताप असतील, गजाननजी जगताप, शिवाजी विठोबा फुटाणकर, संदीपजी गाबणे असतील, श्याम अवचार असतील, भागवत अवचार असतील, आसुरबा जी मोठे. खरं तर या सर्व समितीचे आपण सर्वांनी गावकऱ्यांनी आभार व्यक्त केले पाहिजे. आज महाराष्ट्रभर फिरत असताना आम्हाला पुतळे बसवण्याचं आणि पुतळे बसताना काय त्रास होतोय आम्ही अनुभवलेला आहे. गेल्या अगदी दोन दिवसापूर्वी या गावात पूर्वीपासून महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा आहे, रयतेचे राजे छत्रपती शिवरायांचा सुद्धा पुतळा गेल्या वर्षी बसवण्याचं काम झालंय. परंतु आता समाज बांधवांनी महात्मा फुलेंचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा पुतळा तिथं गावात आणला आणि गावठाण जागेमध्ये पुतळा बसवला. बसवल्याच्या नंतर गावातल्या मोरे साहेबांनी सांगितलं तसं कोणीतरी जाऊन तक्रार केली. लगेच पोलीस प्रशासन त्या पुतळ्यापाशी पाच पंचवीस पोलीस, आणि तक्रार केल्याच्या नंतर अगदी तिथं झेंडा होता, पंचशील झेंडा. बौद्ध समाज बांधवांनी सांगितलं की ती जागा आम्हाला पाहिजे, आमचा पंचशील झेंडा तिथं पूर्वीचा आहे. मी स्वतः मला आदरणीय भुजबळ साहेबांचा फोन आला भुजबळ साहेबांना त्या गावातील लोकांनी फोन केले किंवा पुतळा बसला पाहिजे जयंतीच्या अगोदर. पण आदरणीय भुजबळ साहेबांनी मला फोन केला, तुझ्या तालुक्यातला प्रश्न आहे, तू त्या गावात गेलं पाहिजे, त्या भागातले सगळे नेते आहेत. परंतु त्या भागामध्ये मोरे साहेबांसारखे मोठ्या मनाचे दलित चळवळीतील जेवढे नेते असतील हे सगळे आमचे मित्रमंडळी. त्या गावात आम्ही गेलो, समजावून सांगवण्याचा प्रयत्न केला, परंतु राजा बोले आणि दल हले अशी परिस्थिती असते. आमचं कोणी ऐकायला तयार नव्हतं. शेवटी मी श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना फोन केला आणि बाळासाहेबांनी त्यांचे कानामध्ये एकदम समजावून सांगण्याचं काम केलं. बाळासाहेबांनी सांगितलं, ज्या महात्मा फुलेंना बाबासाहेबांनी गुरु मानलं, तुम्ही त्यांचा पुतळा अडवण्याचं काम करताय. झेंडा तुम्ही पंचशील मानत असाल, पण ज्या महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाज घडवण्यासाठी स्वतःचा देह झिजवला, ज्या महात्मा फुलेंनी सत्यशोधक चळवळ सुरू केली, त्या महात्मा फुलेचा पुतळा तिथं बसला पाहिजे. एक वेळ झेंडा जरी नसला तरी चालेल, पण महात्मा फुलेंचा पुतळा त्या गावात बसला पाहिजे. आणि आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आणि तिथील कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने ऐकलं. परंतु नंतर माळी समाजाच्या लोकांनी असं ठरवलं, जो बाबासाहेबांचा पुतळा आहे तो पूर्वी राजवाड्यात बसवलेला आहे, तो राजवाड्यात असू द्या, परंतु आता नवा पुतळा महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरु शिष्य यांचा पुतळा गावाच्या बस स्टँडवर अगदी चौकात दोन थाटामाटात पुतळे बसवण्याचं काम होणार आहे. परंतु आता आदरणीय बाबासाहेबांचा पुतळा अवेलेबल होत नव्हता, जयंतीला दोन्ही पुतळे बसत नाही, स्ट्रक्चर नाही, आणि ते पुतळे फायबरचे नाहीत, ते पुतळे सिमेंटचे आहेत, त्याला स्ट्रक्चर उभा करायला एक आठ पंधरा दिवस लागतील. परंतु ते पुतळे आता थाटामाटात उभे राहणार. जागा अशी भव्य दिव्य, त्या भव्य दिव्य जाग्यावर खर तर मला वाटतं ते पुतळे इतके मोठे असतील आणि जागा सुद्धा सुशोभीकरण होणार आहे. त्या पुतळ्यावर खर तर ते उद्घाटन करत असताना, अनावरण करत असताना आपल्यापेक्षा, आपल्यासारख्यापेक्षा नक्कीच आमच्या तालुक्यात आम्ही त्यांना विनंती करणार आहोत लोकांना की त्या पुतळ्याचं अनावरण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंदनीय भुजबळ साहेबांच्या हस्ते करण्यात येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण बाळासाहेब असतील, भुजबळ साहेब असतील, बाबासाहेबांचा विचार आणि महात्मा फुलेंचा विचार हे दोघ जण समोर घेऊन जात आहेत, त्यांचे विचार आपण नेले पाहिजे. खरं तर आज माता भगिनी आपल्या समोर बसलेल्या आहेत, ज्या महात्मा फुलेंमुळे माता भगिनी आज भाषण ऐकू शकतायत. आज महात्मा फुलेंचा सत्यशोधक चित्रपट कोणी किती जणांनी पाहिलाय मला माहित नाही, परंतु तो चित्रपट पाहिल्याच्या नंतर प्रत्येकाच्या डोळ्याला धाराला आल्याशिवाय राहणार नाही, प्रत्येकाच्या डोळ्याला अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. महात्मा फुलेंचं कार्य, जे महात्मा फुले स्वतः उद्योगपती होते, मगर साहेबांनी सांगितलंय की टाटा बिर्लापेक्षा त्यांची बॅलन्स शीट मोठी होती, म्हणजे त्यांचा I T R मोठा होता. त्या त्या काळी त्या महात्मा फुलेंना शेवटच्या वेळी महात्मा फुलेंच्या वारसांना अगदी मरण यातना भोगाव्या लागल्या, फक्त कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. आज त्यांना आपण कधी विसरलो नाही पाहिजे. आज आपण पूजा करताना विद्येची देवी, विद्येची देवता कोणाला मानतो? आपल्या सर्व माता भगिनी, आपल्या अगदी शाळेत हायस्कूलमध्ये सुद्धा सरस्वतीचं पूजन केलं जातं. पूजन कोणाचं व्हायला पाहिजे? माता सावित्रीबाई फुलेंचं. आणि या राज्यामध्ये शिक्षक दिन साजरा करताना राधाकृष्णन सर्वपल्ली यांच्या नावाने शिक्षक दिन साजरा केला जातो. त्यांचा आणि शिक्षणाचा कुठलाही काही संबंध नाही. त्यांनी आयुष्यात कुणालाही शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही, परंतु हे पूर्ण मनुवादी व्यवस्था आजपर्यंत सुद्धा आपल्यामध्ये भिनलेली आहे. ते विचार आज प्रशासनामध्ये सुद्धा असे अनेक लोक आहेत की विरोध होत असताना सुद्धा ते कधी बंद होणार नाही, होत नाही. त्याच्यासाठी आपण माता भगिनी असतील, तरुण वर्ग असतील, यांनी येणाऱ्या काळात विरोध केला पाहिजे. खरा शिक्षक दिन महात्मा फुलेंच्या नावाने साजरा झाला पाहिजे, तरच ती खरी महात्मा फुलेंना श्रद्धांजली ठरल्या जाईल. खरी विद्येची देवता शाळेमध्ये, ऑफिसमध्ये सावित्रीबाई फुलेंचं पूजन झालं तरच सावित्रीबाईंना खरी श्रद्धांजली ठरल्या जाईल. ज्या महात्मा फुलेंनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्वांचा विचार केला, ज्या ब्राह्मण समाजाने महात्मा फुलेंना विरोध केला, त्यामध्ये सर्वच ब्राह्मण समाजाने महात्मा फुलेंना विरोध केला नाही. ज्यामध्ये काही महात्मा फुलेंना सपोर्ट करणारे सुद्धा होते, परंतु ज्या महात्मा फुलेंना, ज्या ब्राह्मणांनी अगदी दगड सावित्रीबाई फुलेंना शाळेमध्ये शिक्षण द्यायला जात असताना शेण दगड माती आपल्या लोकांना समोर करून फेकण्याचं काम केलं आणि त्रास देण्याचं काम केलं, अशा ब्राह्मण समाजामध्ये पूर्वी एखादी महिला विधवा झाली तर तिचे पूर्ण केस काढले. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आजच्या युगामध्ये सुद्धा आहेत. आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न करणारे मंडळी अनेक आहेत. जे तुमच्या गावातले सुपुत्र रमेशरावजी अवचार असतील आणि त्यांच्या पत्नी शिलाताई अवचार यांनी तुमच्या गावात हालाकीच्या परिस्थितीत शिक्षण घेऊन छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन दुसऱ्याच्या संस्थेवर नोकरी करत असताना आज स्वतःचे पाच सहा शिक्षण संस्थेचे युनिट आणि तेही अगदी गरीब समाजातील गरिबांच्या मुलांना अल्प दरात मोफत शिक्षण देण्याचं काम रमेशरावजी अवचार आणि शिलाताई अवचार करत आहेत. असं आपण काहीतरी घडलं पाहिजे, असं आपण काहीतरी प्रेरणादायी काम केलं पाहिजे. आपण काही लोकांचे मुलं हुशार असतील, प्रत्येक गावात गरिबाच्या घरात मुलगा असेल मुलगी असेल हुशार असती, परंतु त्यांची परिस्थिती नसती. ज्याप्रमाणे महात्मा फुलेंनी गरिबांच्या मुलांना शिक्षण देण्याचं, मुलींना शिक्षण देण्याचं काम केलं, गोरगरिबांचे मुलं दत्तक घेण्याचं काम केलं, त्याप्रमाणे आपण सुद्धा ज्या गावामध्ये ज्याच्याकडे थोडा आर्थिकदृष्ट्या बळ असेल अशा लोकांनी गोरगरिबांच्या लेकरांचं कुठतरी शिक्षणाचं दातृत्व स्वीकारायला काही हरकत नाही. आणि गरिबांचे मुलं नक्कीच कोणी दातृत्व स्वीकारलं आणि त्याला मोठं करण्याचं काम केलं तर गरिबांची मुलं कधीच हे विसरू शकत नाही. आज राज्यात अनेक नेते येतात, चर्चा सुद्धा करत नाहीत. ज्याप्रमाणे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले प्रमाणे सिंधुताई सपकाळांचं सुद्धा तुम्हाला माहित असेल. सिंधुताई सपकाळांनी सुद्धा अनेक मुलींना दत्तक घेण्याचं काम केलं, अनेक हजारो मुलींचं दातृत्व स्वीकारलं. ते आपल्यामध्ये नाहीत, त्यांना सुद्धा आपण अभिवादन केलं पाहिजे. आज महात्मा फुले नी स्वतःच्या पत्नीला अगोदर शिकवलं आणि सावित्रीबाई फुलेंमुळं त्या शिकल्याच्या नंतर शिक्षण संस्था सुरू केली. ती ही पहिली शाळा मुलीची अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये, आणि अठराशे अठ्ठेचाळीस मधली शाळा आज भिडेवाडा म्हणून पुण्यामध्ये परिचित आहे. या भिडेवाड्यात नक्कीच आता पुन्हा राज्य सरकारनं राष्ट्रीय स्मारक करून मुलींची तिथं मोफत शाळा सुरू करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी छगनरावजी भुजबळ साहेबांनी अनेक वेळा प्रयत्न केले, अतुल सावे असतील, अनेक नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केले आणि आता ते काम सुरू आहे. महात्मा फुलेवाडा आहे, त्या महात्मा फुलेवाड्यामध्ये ज्यावेळी अस्पृश्यांना पाणी सुद्धा पिऊन देत नव्हते, पाणी कोणी देत नव्हतं. त्यावेळी आपल्याला इतिहासात चुकीचं सांगितलं जातं बाई, महात्मा फुलेने हौद खुला केला म्हणले. हौद म्हणजे हौद म्हणजे आजच्या प्रकारे जनावरांना पिण्याचं पाणी त्या हौदामध्ये असतं. महात्मा फुलेंनी हौद खुला केला नव्हता, स्वतःच्या वाड्यातील विहीर खुली केली होती. म्हणजे लिखाण करताना सुद्धा या लोकांनी कुठतरी कंजूसपणा दाखवला आणि महात्मा फुलेचा मोठेपणा जास्त दिसला नाही पाहिजे असं दाखवण्याचं काम केलं. महात्मा फुले महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंच्या जोडीला माता फातेमा, त्या सुद्धा महिला पहिल्या मुस्लिम समाजातील शिक्षिका असतील. सावित्रीबाई फुलेंच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी मुलींना शिक्षण देण्याचं काम केलं. त्यांनी कधी समाजाचा विचार केला नाही, गोरगरिबांचे मुलं शिकले पाहिजे अशा महामानवांचं आज या गावामध्ये माता सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपिता महामानव महात्मा फुले यांचं पूर्णाकृती पुतळे आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं इथं स्थापन झालेत. खरं तर या गावचा आभार आणि गावचं कौतुक करावं तितकं कमी. इतक्या महात्मा फुलेंच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला तुम्ही औचित्य साधून हे पुतळे तुम्ही इथं उभा केले आणि आज त्याचं लोकार्पण झालंय. खरं तर या भागातील आमदार आता उगल मुगले सर म्हणले, त्यांना येता नाही आलं, परंतु आमदार साहेबांनी यायला पाहिजे होतं. असा क्षण पुन्हा येत नाही, असं भाग्य कोणालाही भेटत नाही. खरं तर आम्ही भाग्यवान आहोत. मगर साहेब असतील, उगल मुगले सर असतील, माझ्यासारखा माणूस असेल की एवढ्या उंचीच्या महापुरुषांचं पुतळ्याचं अनावरण आमच्यासारख्या सामान्य लोकांच्या हाताने होतंय. हे भाग्य आम्हाला लाभलं आणि ते भाग्य फक्त तुमच्या राजेगावकरांमुळे आम्हाला लाभलेलं आहे. खरं तर तुमच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि या महात्मा फुले सावित्रीबाई फुले या पुतळ्याला विनम्र अभिवादन करतो आणि येणाऱ्या काळात आपल्या गावामध्ये कुठल्याही महापुरुषांचे पुतळे होत असताना कोणी विरोध केला नाही पाहिजे. जे जे समाज असतील, ज्यांना ज्यांना वाटत असेल की महापुरुषांचा आपण इथं पुतळा बसवला पाहिजे, तर नक्कीच मोठ्या मनानं ज्याच्याकडे जागा शिल्लक असेल, गावठाणमध्ये जागा नसेल तर आपण जागा देण्याचं सुद्धा काम केलं पाहिजे. कारण पुतळे पाहिल्याच्या नंतर त्यांचे विचार आपल्या डोक्यात येतात, त्यांचे विचार आपल्या डोक्यात गेल्यानंतर आपल्याला आपले आचार बदलतात आणि आपण घडवण्याचं काम होतं, आपली पुढची पिढी घडण्याचं काम होतं. त्यामुळे महात्मा फुले असतील किंवा अनेक महापुरुष असतील, असे पुतळे आपल्या गावात आणखी बसले पाहिजे आणि आपण बसवले पाहिजे. येणाऱ्या काळात असे बसवण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आजचे महात्मा फुलेंचे पुतळा बसवला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो, सर्वांचं अभिनंदन करतो, सर्वांचं स्वागत करतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
खूप खूप धन्यवाद आबा.
खूप सुंदर असं मार्गदर्शन आपण आपण या ठिकाणी केलं. यानंतर म्हणजे प्रतापजी अवचार सर यांना विनंती करतो की आपण आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं. आदरणीय.
सुवर्ण अक्षरांना लिहिण्यासारखा आहे. म्हणजे आज ह्या दिवशी आपल्या देशातील नव्हे तर जगातील अशा महामानवाचं या ठिकाणी पुतळ्यांचं अनावरण करण्याचा जो आज कार्यक्रम या ठिकाणी या गाववासियांनी, राजेगाववासियांनी या ठिकाणी आयोजित केला आहे, त्यासाठी प्रथमतः मी त्यांचे आभार मानून त्यांना नमन करतो. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मंचकावर आपल्या महाराष्ट्रातील सर्वात ओबीसीचे लाडके नेते, संघर्ष योद्धा माझे मित्र नवनाथजी वाघमारे साहेब आज या कार्यक्रमाला लाभले आहेत. खरोखरच आज भाग्यच म्हणावं लागन की ज्या ज्योतिबांनी संघर्ष केला त्याच संघर्षाची पुनरावृत्ती पुन्हा महाराष्ट्रामध्ये नवनाथजी वाघमारे यांच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि मिळत आहे. ज्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून जवळजवळ तेरा अकरा दिवस आणि बिना अन्न पाण्याचं उपोषण केलं आणि ओबीसींचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला, असे संघर्ष योद्धा आज या आपल्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले आहेत. तसेच मंचकावर उपस्थित आपल्या सर्वांचे परिचित असलेले वसंतरावजी मगर, त्याचप्रमाणे आपल्या गावचे सुपुत्र आणि ज्यांनी औरंगाबादमध्ये जाऊन शिक्षणाचा झेंडा फडकविला असे अवचार सर व इतर मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय मंडळी, आज मी या ठिकाणी आपणाला थोडक्यात आपल्या महामानव क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीसूर्य आईसाहेब सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मी आपणाला त्यांच्या जीवनचरित्राबद्दल, त्यांनी शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रियांसाठी जो लढा दिला त्याबद्दल मी माझे मनोगत या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या समोर व्यक्त करणार आहे. खरोखरच या देशाचं भाग्य म्हणावं लागल की क्रांती सूर्य महामानव ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले की ज्यांना जनतेनं महात्मा ही पदवी दिलेली आहे, अशा महात्माजींच्या विचारांचं आणि सावित्रीबाई फुलेंचं जे कार्य आहे ते कार्य मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. ज्या स्त्री शिक्षणासाठी स्त्री शिक्षणासाठी क्षुद्र आणि अतिक्षुद्र यांच्या कल्याणासाठी रात्रंदिवस झिजले होऊनी चंदन, अशा महान ज्योतिबाला माझे त्रिवार वंदन, माझे त्रिवार वंदन. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म आज म्हणजे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. बऱ्याचशा मंडळींना महात्मा ज्योतिराव फुलेंचं चरित्र, महात्मा ज्योतिराव फुलेंचं कार्य, त्यांचे विचार आणि त्यांनी जी काही क्षुद्र आणि अतिक्षुद्र यांच्यासाठी जे काही महान कार्य केलं याबद्दल माहिती नसते. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म एका छोट्या गावी झाला. त्यान त्यानंतर ते पुण्याला आले. पुण्याला आल्याच्या नंतर त्यांचे वडील, त्यांचे आजोबा माधवराव पेशव्यांच्या दरबारामध्ये फुलांचं सुशोभीकरण कर, करण करण्याचं काम करत होते. परंतु महात्मा ज्योतिराव फुलेंना जे भाऊ होते आणि ते स्वतः शिक्षणासाठी धडपडत होते, परंतु तत्कालीन जी काही मंडळी होती पेशवेकालीन, ज्याला आपण ब्राह्मणवाद म्हणतो, या मंडळींनी त्यांना विरोध केला. बऱ्याचशा वेळेस कुटुंबामध्ये त्यांनी भांडणं लावायचा प्रयत्न केला की तुमचा मुलगा काय शिक्षण शिक्षण म्हणतोय, कशाची शाळा, त्याला शे त्याला शाळेमध्ये पाठवू नका, त्याला तुमच्या शेतामध्ये पाठवा, शेत चांगलं करील आणि आपला जो व्यवसाय आहे शेती व्यवसाय करण्याचा, फुले फुले निर्माण करण्याचा, फुले विकण्याचा, माळी करण्याचा, तोच तुम्ही चालू ठेवावा. अशा प्रकारचं दडपण, अशा प्रकारची भावना त्यांच्या वडिलाच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न त्या तत्कालीन जे काही समजा विरोधक होते त्यांनी तो केला. परंतु तळ हाताने जसा सूर्य झाकत नसतो तसं महात्मा फुले यांना कोणीही अडवू शकलं नाही, त्यांच्या विचाराला अडवू शकलं नाही, त्यांच्या जिद्दीला अडवू शकलं नाही. सुरुवातीला त्यांचं शिक्षण हे खंडित झालं, पण परत पुन्हा त्यांनी शिक्षण घेण्याचा पुन्हा प्रयत्न केला आणि ते स्वतः पहिल्यांदा शिक्षित झाले आणि शिक्षित होऊन त्यांच्या वयाच्या बाराव्या वर्षी त्यांचं लग्न होऊन सुद्धा त्यांनी शिक्षण सोडलं नाही आणि स्वतः शिक्षण घेऊन मग शिक्षणाचा प्रसार कसा करायचा म्हणून स्वतः स्वतःच्याच घरातून सुरुवात करायला सुरुवात केली आणि ते सावित्रीबाईंना पहिल्यांदा शिक्षित केलं त्यांना. आणि पहिली पाच ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणा येथे भिडेवाडा येथे पुणा येथील भिडेवाडा येथे त्यांनी पहिली भारतातील पहिली भारतातील पहिली स्त्रियांची शाळा सुरू केली. भारतातली, साधी गोष्ट नाही. भारत भारत हा किती मोठा देश आहे सगळ्यांना माहिती आहे. अशा देशामध्ये पहिली शाळा, मुलींची शाळा पहिली त्यांनी सुरू केली. त्यानंतर त्यांनी बऱ्याच शाळा सुरू केल्या, प्रौढांसाठी शिक्षण रात्रीच्या शाळा सुरू केल्या आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्या त्यांच्या हयातीमध्ये पहिल्यांदा सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाज म्हणजे काय? या भागामध्ये चिखलीला आयाजी पाटील नावाचे सद्ग्रस्त.